नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाने फेकलेलं ड्रायर मात्र ती दुरुस्त करून देते आणि आता आई सांगू लागते, हे बघ चालू आहे, वायरी वगैरे खराब नाही आहे. काय होतं ना, कधी कधी बाहेरनं आणलेल्या वस्तूसुद्धा खराब असतात, त्यामुळे आपण थोडासा विचार बदलायचा, सतत घरातला दोष द्यायचा नाही. त्यामुळे आता ती म्हणू लागते, तुम्ही मला टोमणा मारता आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही गं, मी कशाला तुला टोमणा मारू. तर तेव्हा आता पुढे सीमा म्हणू लागते, हो बरोबर आहे ना, तुम्ही माझ्या मुलीला काही शिकवाल आणि मी गप्प बसायचं का? आणि ती माझी मुलगी आहे. तेव्हा शुभा म्हणते, हो बरोबर आहे, ती तुझीच मुलगी आहे आणि तुला हवे त्या संस्कारातच ती वाढणार आहे. पण संस्कार नेहमी बोलून देता येत नाही, तुमच्या वागणुकीतनं सुद्धा ते दिसून येतात. त्यामुळे काल जे तू वागली ना ते यापुढे वागायचं नाही आणि बाबांसमोर तर नाहीच नाही. आणि जर असं पुन्हा कधी झालं तर बघ. मग तेव्हा ती म्हणते, म्हणजे? तर पुढे ती सांगू लागते, तुला जर वाकड्यातच शिरायचं असेल तर हा तुझा प्रश्न आहे, पण ते तुझ्या हितासाठी राहणार नाही आणि मग तुला कसं शिकवायचं हे मला चांगलं माहिती आहे. हे ऐकून आता सीमा मात्र तिच्याकडे आश्चर्यानेच बघू लागते. त्यानंतर मात्र आता शुभा तिथून निघून जाऊ लागते. तेव्हा ती म्हणते, म्हणजे मी हे मरमर करते त्याचं काहीच नाही का? तर तेव्हा शुभा म्हणते, हो दिसतंय ना मला, तू मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर आहे, त्यामुळे आता तू जे करते आहे तुझ्या कष्टाची मला जाणीव आहे, म्हणूनच घरातली सगळी जबाबदारी मी घेतली आहे की नाही, कारण माझी मनापासून इच्छा आहे तू नेहमी प्रगती करावी, चांगल्या गोष्टी शिकाव्या, त्यामुळे मी तुला हे प्रेमाने सांगत आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत, येत्या सात डिसेंबरला आपण हा भाग बघणार आहोत की आता आईबाबांचा दुसरा मुलगा मकरंद घरी येतो. त्यांना बघताच सगळ्यांना आनंद होतो, परंतु त्याच्यासोबत एक मुलगी असते आणि तो खोटं बोलतो की ही माझी कलिग आहे म्हणून. त्यामुळे आता घरामध्ये राहण्याची परवानगी आईबाबा तर त्यांना देतात. त्यानंतर आता घरामध्ये आल्यावर ती विचारू लागते, तू काय सांगितलंस त्यांना, मी तुझी कलिग आहे, मग हे काय आहे असं म्हणून ती तिचं मंगळसूत्र त्यांना दाखवू लागते. त्यानंतर मात्र मंगळसूत्र दाखवल्यावर आता मकरंद तिला प्रेमाने जवळ घेतो आणि तेवढ्यातच दरवाजा उघडून शुभा मात्र आतमध्ये येते आणि त्या दोघांना मिठीमध्ये बघते. आता लवकरच शुभाच्या लक्षात येणार आहे की आपला मुलगा आपल्याशी लग्नाबद्दल खोटं बोललेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.